जसा अक्षयचं नाव पडला विराटचा, तर त्यांनी सोनू शेटचा, सोनू शेट तिथंच होते, सोनू शेटनी लगेच फिरवला मला न विचारता. काही मैदानं बोला झालं तर हरच मैदानात चालू होती आम्हाला आणि खूप अशी निराशा होती. पो पोरं पण होती आणि बैलं पण होती. योगायोग झाला का सगळं एकत्र येऊन म्हणजे कुठेतरी आम्ही चुका सुधारण्याचा प्रयत्न केला आणि आज चांगल्या रीतीने दोन्ही बैलांचा गुलाल झालेला आहे आमचा.
नमस्कार मित्रांनो, आज विगरचा चांगला असं मैदान, स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या गावावर मैदान आणि खरोखर मैदान पण चांगला होता. थोडीशी पाठी मला वाटतं पुढं आल्यानंतर जागा थांबायला कमी होती, पण मोठमोठ्या गाड्या झाल्या. तसंच तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं मेहरबान आणि महबूब हे दोघं गुलालाचं मानकरी झालेलं आजच्या मैदानामध्ये. तर सर्व आपण मुलाखती या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज ज्या भरपूर साऱ्या मुलाखती येणार आहेत, तर थोडे थोडे तुम्ही व्हिडिओ बघा आणि जसं काही अपडेट असतील ते तुमच्याबरोबर पोहोचवतो. आता आपण मुलाखत घेऊया कान्हाशेठ पाटील यांची. धन्यवाद. मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकता आज घरचा साज म्हणजे वेगवेगळ्या पैऱ्यां पलून गुलाल राहिला. इकडे महबूब आणि तिकडे मेहरबान कान्हाशेठ बसल्यात. कान्हाशेठ काय बोलाल आजच्या या दोन दोन गुलाला कुठेतरी बॅटपॅच चालू होता, काही दोन मैदानामध्ये लगातार हार पण मिळली होती आणि आज दोन्ही गाड्यांचा दोन्ही बैलांचा गुलाल.
काही मैदानं बोला झालं तर हरच मैदानात चालू होती आम्हाला आणि खूप अशी निराशा होती. पो पोरं पण होती आणि बैलं पण होती. त्याच्यामुळं कुठेतरी आम्ही आमच्या चुका कुठेतरी होत होत्या, माणसांकडून होत्या, कारण की बैलं कमी पळत नव्हती, बैलं पळत होती पण गुलाल मार खात होता. आज योगायोग झाला का सगळं एकत्र येऊन म्हणजे कुठेतरी आम्ही चुका सुधारण्याचा प्रयत्न केला आणि आज चांगल्या रीतीने दोन्ही बैलांचा गुलाल झालेला आहे आमचा.
बरोबर. आता दोन गाड्या पलवल्या किंवा तीन तिथं अनाउन्समेंट झालेले तीन, तर सुरुवातीची पहिली गाडी झाली, त्यानंतर दुसरी आणि तिसरी, या गाड्यांविषयी माहिती द्या कारण आज लाईव्ह बंद आहे.
लाईव्ह बंद आहे पण <clears throat> गाडीची माहिती तर पहिली झाली रॉबिनची, तो चिरलेला असतो बैल, दुसरी मेहरबानची झाली आणि तिसरी महबूबची झाली. या लगातार आमच्या तीन शर्यती झालेल्या आहेत आणि कौतुक करेल तेवढा बैलांचा आज कमीच आहे, कारण की भरपूर असं आमची खूप म्हणजे मन दुखत होतं काय प्रत्येक गाड्यानं जाणं, मार खाऊन येणं. आज खूप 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 आनंद झाला की आज तालुक्यात मैदान आहे ना, आज दोन्ही बैल विजय झाले.
बरोबर आहे. आता दीपक शेठ पाटील स्वतः होते, त्यांचा काय आनंद होता काय सांगाल, कारण ते गेले आता.
नाही, आज त्यांचा खूप म्हणजे खूप आनंद होते. आज परशा पैशाचं बहुतेक ते पैशांचाच वर्षावच करत होते, येईल त्याला मागेल त्याला पैसे वाटतच होते. आज कुठे ते त्यांचे नातेवाईकात थोडं हे आमचे वारलेले आहेत, ते तिकडे गेलेत ते लगेच.
बरोबर आहे. आता कान्हाशेठ पहिली गाडी झाली रोबिनची, ती आपण समजा झाली, त्यानंतर मेहरबानची गाडी ती कशी जमली ती सांगा ना इथं मैदानामध्ये.
जमली म्हणजे आम्हाला असं डाऊट येत होता का बैल तीन फेऱ्याच्या याच्यामध्ये दुसरीला पलाच्या याच्यामध्ये तरी आम्ही आता बैलाचा पहिला फेरा टाकला खोलीकोपरच्या वजीरच्या ह्याच्यात, तर काही आम्ही ठरवून नव्हतो आलो, मैदानात आलेले आम्ही शब्द टाकला आणि त्याही लगेच आम्हाला बैल दिला फेऱ्या टाकण्यासाठी. ती पण गाडी चांगली पडली. आणि त्याच्यानंतरला दुसरी शर्यत अशी झाली का जसा अक्षयचं नाव पडला विराटचा, तर त्यांनी सोनू शेटचा, सोनू शेट तिथंच होते, सोनू शेटनी लगेच फिरवला, मला न विचारता का बाबा आज अशी जी गाडी जमली म्हणजे फिरवा मग तुमच्या तुम्हाला जमत असेल तर फिरवा. त्याच्या तेच पण आमची गाडी ती जमली गेलेली. आणि त्याच्यानंतर आम्ही बैलं काढली ना, तितक्यात रणजित शेटचा पण फोन आला का आज न्यू पुण्याला कोणाचं नाव आहे, तो बोलतो प्रेमापोटी. बोललो फिरून टाका, त्याचा काही विषय नाही आपण. आणि आत्ता मला माहिती आहे का प्रेमापोटी आपण शर्यती सगळ्यांशीच गेलेलो आहोत, आता त्या याच्या पुढे पण होतीलच.
बरोबर. आता पहिल्या गाडीवर मला वाटतं सूरज होता अं, मेहरबानच्या, त्यानंतर महबूबच्या गाडीवर पंकज होता. काय बोलाल म्हणजे दोन्ही ड्रायव्हरविषयी काय बोलाल?
नाही, मी मागेच मिलिंद शेट सोबत बाईट बाईटमध्ये बोललेलो आहे का दोन्ही ड्रायव्हर अतितटीचे आहेत, एकदम चुरशीचे ड्रायव्हर आहेत. ते जेव्हा त्या एखाद्या चकड्यावर बसतील तर ती स्वतःची गाडी हाकलतात, स्वतःची समजूनच गाडी हाकलतात. त्याच्यामुळे त्यांना कुठलाही कंपेअर करू शकत नाही, कारण की दोघांच्या स्पीड हाकलण्याचा तेवढाच आहे. बैल ज्यांच्या हाताखाली जशी येतील पळणारी ते सांगू शकत नाही, ती कोणीही बाजू मारू शकतात.
बरोबर. आता बोनिवलीच्या मैदानामध्ये मला वाटतं तुमची समोर समोर गाडी झाली होती अं, रणजित अं, दादांची आणि तुमची.
हा
त्यानंतर आज पैऱ्यात पळाला, त्यांची बाईट घेतली मी. कुठेतरी आम्ही पैऱ्यात पण पळू, गाड्या पण खेळू, असा खेळ या वर्षीचा मुंबईचा आहे. तुमचा काय मत आहे याच्यावर?
नाही, या वर्षी खेळाला म्हणजे या याच्या पुढे पण चालला तर या खेळाला मी सहमतच आहे. का तर मैत्रीमध्ये पण शर्यती झाल्याच पाहिजे, कारण की या खेळच हा मैत्रीचा आहे. त्याच्या म्हणून मैत्रीमध्ये गाड्या झाल्या पण पाहिजे, पैरे पण करा, काय हरकत नाही. आणि याच्या पुढे पण अशाच खेळत राहा. माझं म्हणणं का भांडणांच्या विषयच नका आणू मध्ये. आज शर्यत केलं तर उद्या पायरा पण करा, नाही उद्या पायरा झाला असेल किंवा आज पायरा झाला असेल तर उद्या शर्यत पण करा.
बरोबर. आणि मेहरबान सोबत पळाला येडी कोपरे सिकंदर, काय बोलाल? आता सोनू शेटनी स्वतः बाईट दिली. कुठेतरी बघा म्हणजे ज्या वेळेला गाडी फिरली होती अं, सोनू शेठ बोपत्र यांची आणि लाडूसोबत त्यांना कॅन्सल करायची होती, पण कुठेतरी त्यांचं बोलणं न झाल्यामुळं ती शर्यत कॅन्सल न झाली. आता तेही सांगतात की आमच्या घराघरामध्येच बा गाडी झाली, पण ती कॅन्सल पण होऊ शकते होती. तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाही ते बघा त्यांच्या वय परस्परमध्ये मी मध्ये काहीच नसतो बोलू शकलो, कारण की त्यांना पण बैल नाव फिरवायला सांगलेला आणि त्यांनी नाव फिरलेला, तर त्यांना काय माहीत नसेल कदाचित का त्याला ला लाडू निघणार आहे. जर कदाचित त्यांना माहीत घरूनच असता का आज लाडू त्यांना पायरा आहे तर कदाचित तो नाव फिरलाच नसता. तर मग आता तो नाव फिरल्यानंतर ते कॅन्सल करायचा विषय झाला, तर आता कसं तर खेळत चाललाय का मैत्रीचा आणि प्रेमाचा, त्याच्यामुळं काय होऊन गेली शर्यत ती, तर ती संबंध मला वाटतं ते काय तुटणार नाही आणि ते काही लांब होणार नाही, कारण की माय हा पुढच्या मैदानात सोबत पण म्हणते कदाचित ते आज एकत्र पण घरी जातील.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. पुढच्या मैदानामध्ये सोबत पळतात पण ते. बरोबर आहे. आता किती महत्त्वाचं होतं कानाशेठ आजचं हे गुलाल, काय बोलाल? कारण लगातार हार झाल्यानंतर बघा एखादा समजा गाडा मालक सर्व एक समान आहे, छोटा मोठा कोण नाही, पण जी चर्चेत असणारी बैलं आहेत ना त्यांचे खूप सारे फॅन आहेत, ते कुठेतरी निराश होऊन जातात.
फॅनसाठीच आज लय जीवाची धडपड होत होती, कारण की बरेच जणांचा मला फोन येत होता, दादा नक्की झाला आहे काय, बैला हारतात का? म्हणलं दादा ना तसा नाही विषय, आज आपण कुठेतरी कुठेतरी आपण चुकतोय, या आज बॅकफुटला कुठेतरी फ्रंटला आपण येऊच. पण आज ती संधी आज शंभर टक्के होती, कारण की आज पनवेल तालुक्याचं मैदान होता आणि पनवेल तालुक्यातनं जर प्राधान्य गेलं तर आज बैलांना खूप चर्चेचा विषय होता. आपली बैलं ते मेहरबान आणि महबूब ती इतर मागच्या दोन तीन मैदान झाले का सतत मारच खात होते.
आज जी झाली म्हणजे आभार पहिले मानायला लागेल का रणजित शेठचा, का त्यांनी आपल्याला विश्वास ठेवला आणि बा- आपला बैल महबूब बाहेर टाकला. एकच बैल आपण उसाटण्याला बैल बाहेरनं पळवला, त्या विश्वासाच्या जोरावर त्यांनी आपल्याला बैल दिला आणि लगेच आपण सीधी शर्यत पण जिंकलो. तर खरं तर धन्यवाद असेल रणजित का आम्ही तुम्ही आम्हाला बैल दिला.
बरोबर आहे. आणि सोनू शेठ बोपतरावबद्दल काय बोलाल?
सोनू शेठ बोपरांचा त्यांची परवा दिवशी गाडी झालती आणि मग आजचा नियोजन माझा वेगळा होता. तर कदाचित मी मागे एक त्यातलं दोन बैलांपैकी आज बैल एक पळणार होता, मी नाव नाही पडत त्याचा, पण आज ह्या मैदानात मालक पण तालुक्यातलेच होते. मी तुम्हाला एक खून देते का मालक तालुक्यातले होते म्हणून तालुक्यातली तालुक्यात जोडी पळवायची होती मोठी, पण त्यांच्या घरातला काहीतरी दुःखद घटना झाल्यामुळे तो पायरा थोड्या अर्जंटमध्ये कॅन्सल झालेला होता कालपर्यंत. सोनू शेठचा मला कालच सकाळी फोनला, परवा दिवशी रात्री आलता, तर मी लवकरच म्हणजे आजारी उचलून मी काल सकाळी फोन केला, बाबा असा असा विषय आहे, गाडी पळवायची का? बोलो माझा पण पायरा तुटलेला आहे, तर बोलो आज या पळू बरं, काय हरकत नाही बरं. बरेच दिवस आपण ली आकांक्षा होती का ही गाडी पळवायची ही गाडी पळवायची, घाटावर एकदा पळालेली तेव्हा एक नंबर केलेला गाडी तीन फेरे पळून, पुन्हा एकदा प- केला तर तास पलटी केलता, आज तिसऱ्यांदा गाडी टाकली तर विजय प्राप्त झालाय. खूप अभिमान वाटला त्या जोडीवर.
बरोबर. आता अजून एक गोष्ट घेईन मी, पुढं आल्यानंतर बघितलं तुमचा जो ड्रायव्हर होता मेहरबानच्या गाडीवर सूरज, मला वाटतं त्याला अतिशय आनंद झाला, खूप आवाज बिवाज म्हणजे त्याला आनंद झाला, म्हणजे आनंद व्यक्त करत होता तो गाडी चालू असताना. त्याच्यासाठी किती महत्त्वाचा होता गुलाल, काय बोलाल?
त्याच्या आधी म्हणजे महत्वाचा असेल, कारण की दादा नो कसं जेव्हा बैल हारतो तेव्हा सगळ्यात पहिले निराशा ड्रायव्हरला होते, कारण की ते सुरुवातीपासनं ड्रायव्हर हा बैलांच्या सोबत येतो, तो ते मालक राहतात मागे सुट्टी करतात किंवा पुढे सुतावर असतात, पण जे मधला प्रेट जो बैलाचा पालण्याचा जो ती जर खरा साथीदार असेल तो ड्रायव्हर असेल त्यांच्यासोबत, त्याच्यामुळे सगळ्यांना निराशा त्याला असेल, तर ती खरोखर निशा निराशाच होती त्याच्या मनात.
बरोबर.
पण आज त्याच्या गु- त्याला खूप खु- खुश होता सूर्यदेवर, खूप खूप म्हणजे खूपच खुश होता, त्याचा आनंद गगनात मावत नव्हता आज.
बरोबर आहे.
तर पण आणि त्याला म्हणजे आम्ही त्याला सॅल्यूट मारतो का तर ते एवढ्या दुखापती असून पण तो आपल्या एका शब्दावर तो आपल्या घरून निघून आपल्या गाडीवर बसायला येतो.
बरोबर. आणि बघा दोन गाड्या हारल्या त्यानंतर पण बघा विश्वास, कारण तुम्ही कायम सांगत असलेलं आहे बरी हार हार आणि विजय कायम असतो आपल्या अ, याच्यासाठी, पण त्याच्यानंतर पण विश्वास दाखवला जातो ड्रायव्हरवर, म्हणजे तुमचं पण कौतुक व्हायला पाहिजे गाडा मालकांचं, काय बोला?
हां नाही नाही कसं ते शंभर टक्के प्रयत्न करतात ड्रायव्हर. आज मी तुम्हाला ड्रायव्हर मी खरोखर दोष देत नाही, ज्यावेळी खरोखरच कुठेतरी कमीपणा येत असेल त्यावेळी त्याला स्वतः मी हात जोडून विनंती करून सांगतो का बाबा आज थांब जरा, आज दुसरे समोरच्या बैलांचा ड्रायव्हर आहे, तो बोलतो काय हरकत नाही, तो पण आज झालेला आहे. आणि विश्वास जो आपण ड्रायव्हर प्रत्येक वेळी दाखवलाच पाहिजे, कारण की तिसरा कणा बोलला तर आपला बैल दोन बैल आणि तिसरा आपला ड्रायव्हर, हे आपलं मेन पाठीच्या कणाच्या शर्यतीमध्ये.
बरोबर. आता अजून एक प्रश्न घेईन, तीन तीन बैलांचं नियोजन एका अड्ड्यामध्ये करणं खूप कठीण गोष्ट आहे आणि ते तुम्ही तीन गुलाला घेतले आज, काय याच्या मागे मेहनत काय, या सर्वांची मेहनत का, काय बोलाल?
नाही, सर्वांची मेहनत आहे, सर्वांचा योग जुळून आलाय आज, म्हणून त्या तिन्ही गुलालांचा मानकरी आम्ही ठरलेलो आहे.
त्याच्यामुळे मी सगळ्यांना आज अभिनंदन असते. आज ते सगळे खुश होऊन पार्टी आज संध्याकाळी जोरात होईल.
बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न घेतो मैदानाविषयी. पुढं गाड्या थांबल्या त्या वारंवार सूचना दिली जाते, कुठेतरी आपण गाडा मालकांनी काय म्हणजे करावा? कारण मी बघितलं स्वतः एक दोन बैलांची धडकसुद्धा झाली. मला वाटतं कर्जत तालुक्याचा जो तुफान बैल होता त्याला पण थोडीशी दुखापत झाली. तर गाडा मालकांना तुमच्याकडून काय संदेश असेल की बघा टेम्पोवाल्या ते टेम्पोवाले समजा तुम्ही पण गाडा मालक आणि ते पण गाडा मालक असतील, काय संदेश असेल?
नाही नाही, गाडा मालकांना हे कळायला पाहिजे, खास कर ते टेम्पो ड्रायव्हरांना. जर टेम्पो ड्रायव्हरांना कळते का इथं आवरायला जागा कमी आहे तर तुम्ही स्वतःहून जाता नो, थोडा वेळ पाच मिनिटाचा प्रवास तुम्हाला करायला लागेल, लांब लावायला लागेल, जास्त लांब कर नाही, पण मैदानाच्या बाहेर जर गाडी तुम्ही लावल्या तर कुठल्या तरी बैलाला आज दुखापत होणार नाही, याची काळजी तुम्ही घ्या. आज तुम्ही गाडी लावून हॅ आपल्या गाडीला होईल असं तुम्ही कधीच करू नका, कारण की एखाद्या बैल मालकाला माहिती आहे त्याची जीवाची कॅल्क्युलेट काय होते. जेव्हा तो सेवा करते एखाद्या बैलाच्या जास्त दुखापत असेल किंवा त्याच्या पायाला लागला असेल किंवा त्याच्या तोंडाला लागला असेल, त्या बैलाच्या वेदना बघून त्या मालकाच्या जीवाला किती त्रास होत असेल ना, ते मालक म्हणून मी समजू शकतो. तर मी ड्रायव्हरांना एक हात जोडून विनंती करतो, टेम्पोला झालं किंवा बैलगाडी मालकांना झालं, जर तुमच्या व्यवस्थित गाड्या उतरून बैल उतरून व्यवस्थित त्या ठिकाणी तुमच्या सेफमध्ये गाड्या लावा, जेणेकरून नुकसान तुम्हाला पण होणार नाही आणि त्या बैलवाला मालकाला पण होणार नाही.
बरोबर. चला आत्ता जाता तर शेवटचा प्रश्न, महबूब, मेहरबान आणि रॉबिन आजचा गुलाल कोणाला समर्पित असेल? कारण तीन गुलाला मिळवली आहात तुम्ही.
आजचा गुलाल कर तर म्हणजे आमचा आवडीचा बैल होता जो माणिकराव समीर भायांचा, तो मागच्या मैदानात आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न केला पण तो काय आमच्याशी झाला नाही. पण यो आजही जर गुलाल झाला ना, यो शंभर टक्के आम्ही त्याला समर्पित करू, कारण की आमच्या त्या बैलावर खूप जीव होता.
बरोबर. आणि कुठेतरी मला वाटतं भैयांचा पण संध्याकाळी कॉल येईलच.
आणि आज येईल की या मंगळवारी त्याचा वर त्या एक श्राद्ध करून मोकळं झाले. आज मातीचा कार्यक्रम त्यांचा बोलतात तिकडून, ते त्यांचं तीन तिसऱ्या दिवशी केला मंगळवारी. तिथून आज खरंच सगळे समीर भाई पण दुःखात आहे सध्या, त्याच्यामुळे दोन दिवस झाले मी फोन केला होता, एक नॉर्मलीच बोलत होता तर चर्चा करून आज आज बहुतेक येईल संध्याकाळी फोन त्याचा.
बरोबर आहे. चला तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी महबूब, मेहरबान आणि जी पण काही दावणीला बैल त्यांच्या शुभेच्छा असतील.
धन्यवाद दादा.
इकडे या साईडला बघू शकता तुम्ही महबूब आणि तिकडे त्या साईडला बघू शकतात मेहरबान. सुंदर अशी दोन्ही गुलालामध्ये रंगलेली बैल आहेत आजच्या या रीड विगरच्या मैदानामध्ये. स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या याच्या निमित्ताने आज हा मैदान होता आणि त्या मैदानामध्ये दोघांचा गुलाल झालेला आहे. चला शुभेच्छा.